श्रीराम समर्थ. गुरुजी, मी ओमप्रकाश अर्जुन कोलथरकर, हरिहरेश्वर श्री क्षेत्र हरिहरेश्वरमधून बोलतोय. मी आज आपल्या माती परीक्षणाचं काम हातामध्ये घेतलं. त्याच्यामध्ये मी आता उभा आहे ही माझी बरोबर पाठीमागची प दक्षिण नैऋत्य पश्चिम अशी जागा उंचवट्याची आहे आणि माझ्या पूर्ण समोर जी जागा आहे ती ईशान्य पूर्व अशी आहे. माझ्या उजव्या हाताकडे ही दिशा जी आहे ही आग्नेय पूर्व आग्नेय अशी आहे आणि त्याच वेळेला ही इकडे जी दिशा दि दिसते मला द माझ्या डाव्या हाताकडे ही उत्तर वायव्य अशी आहे. या दिशेचं परीक्षण केल्यास आता ही जी माती होती ही माती थोडी चिकट आहे आणि काळपट लाल अशी आहे. काळपट लाल आहे याचा अर्थ ही माती क्षत्रिय धर्मासाठी उत्तम आहे. या मातीमध्ये थोडं कीटक, वाळवी, साप, विंचू यांचं सुद्धा मध्ये मध्ये प्रमाण लक्षात येतं. याच्यावरून याच्यामध्ये इतर प्राणी बरेच राहतात, कीटक किडमुंगी वगैरे सुद्धा इथे राहते. मी जमीन परीक्षणासाठी आत्ता साधारणपणे एक फूट खालची माती घेतली, कारण बऱ्याचदा समोरून रस्ता गेलेला असल्यामुळे या जमिनीमध्ये मातीमध्ये बदलसुद्धा झालेला असेल, म्हणून मूळची जागा जी आहे ती शोधण्यासाठी मी साधारण एक फूट खालची माती घेतलेली आहे. या मातीमध्ये माझ्या आता लक्षात आलेल्या याच्याप्रमाणे ही माती थोडी रेजगट, चिकट, काळपट, लालसर अशी आहे. क्षत्रिय धर्मासाठी ही उत्तम आहे. याच वेळेला या ठिकाणी उद्योग व्यवसाय खूप छान चालतो. हे माझं राहतं घर आहे आणि ह्या राहत्या घरामध्ये माझ्या सतत माझ्या उद्योगी व्यवसायाची इथं इथंच सुरुवात होते. हे माझं निवासस्थानसुद्धा आहे आणि त्याच वेळेला या ठिकाणी माझा व्यवसायही चालतो. व्यवसायाला ही जागा पूरक आहे. क्षत्रिय धर्माचे असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याचदा राजकीय क्षेत्रातली माणसं वगैरे बऱ्याचदा येतात, मोठ्या सभा मीटिंग वगैरे घडतात. मी स्वतः त्या क्षेत्रात वावरणार असल्यामुळे मला त्याचा अनुभव येतो. ही जागा खूप उत्तम आहे. काही लाभांमध्ये आहे, काही गोष्टींमध्ये निरर्थक देखील आहे. कारण याच्या आग्नेय दिशेकडे जी लोकवस्ती आहे, आग्नेय दिशा आहे, याच्या खालच्या बाजूला सावित्री नदी आहे आणि सावित्री नदी असल्यामुळे त्या बाजूला जलसाठा आहे, त्यामुळे आग्नेय दिशा थोडीशी बिघडलेली जाणवते. त्यामुळे त्या भागामध्ये असलेले लोक भांडखोर, थोडीशी तापट अशा व्यवहारातली आहे. दक्षिणेकडच्या बाजूला लोक जी राहतात ती थोडीशी आळशी आणि कामामध्ये निरुत्साही असे जाणवतात. पाठीमागच्या बाजूला चढ आहे, छोटीशी टेकडी आहे, त्यामुळे याची दक्षिण नै नैऋत्य आणि पश्चिम दिशा ही थोडीशी चांगली उंचवट्याची मिळते, त्यामुळे ती बऱ्यापैकी चांगली लक्ष्मीकारक आणि स्थिरतेची अशी आहे.
त्याच वेळेला ही वायव्य दिशा जी आहे ती थोडीशी मोकळी आहे आणि वायव्य दिशेकडूनच्या भागामधली लोक थोडीशी वेगळ्या प्रवृत्तीचे आढळतात, कारण ती राहूच्या अंमलाखालची असलेला तो भाग आहे, तेव्हा तसं आहे. पूर्वेच्या बाजूला पलीकडच्या दिशेला तिकडे उंचवट्याचा भाग, म्हणजे तिकडे डोंगर आहे, पण दूरवर आहे तो, लगेच लागून नाही. मध्ये ओहळ आहेत, मोठे नद्या आहेत, शेत शेती आहे, त्यामुळे त्या भागामध्ये थोडंसं खाल खोलगट भाग आहे. पण दूरवरच्या भागामध्ये थोडेसे डोंगर, ईशान्य आणि उत्तरेकडे सुद्धा डोंगरांची अशी रांग आहे, त्यामुळे काही कॉस्मेटिक एनर्जी त्या बाजूला आणलेली आहे असं मला जाणवलं. माझ्या दृष्टीने छोटेखानी असं मी आता ह्या जमिनीचं जे परीक्षण केलेलं आहे, म्हणजे काही चुका आढळल्यास नक्की सांगा. धन्यवाद.